नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यासाठी अत्यंत आवश्यक अशी खुशखबर आहे. तिथे मोफत वाटप शिबिर होणार आहे, तेच आज आपण बघणार आहे. तुम्ही बघू शकता, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित हे कृत्रिम मोफत शिबिर आयोजित केलेले आहे. कृत्रिम हात व पाय जयपूर फूट यांचे मोफत वाटप शिबिर शनिवार दिनांक तीन ऑगस्ट व रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. शिबिरात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी आवश्यक. म्हणजे तुम्हाला जर शिबिरामध्ये जायचे असेल तर यांना पहिले फोन तुम्हाला करावा लागेल. नाव नोंदणीसाठी यांनी संपर्क क्रमांक पण दिलेला आहे. तो मोबाईल नंबर मी तुम्हाला सांगतो, एकोणनव्वद झिरो सात सत्याहत्तर साठ झिरो चार आणि दुसरा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर झिरो सात त्र्याण्णव पंचवीस त्र्याऐंशी. आणि ठिकाण पण तुम्हाला इथे दिलेलं आहे, शिक्षण पतसंस्था हॉल, पंचायत समिती ग्राउंड, केज, जिल्हा बीड. आणि हे कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे त्यांचे नाव आहे श्री रामहरी भीमराव राऊत, शिवसेना वैद्यकीय कक्ष मदत कक्ष, महाराष्ट्र राज्य प्रमुख.